अगं सुजाता, आपल्या टेरेस गार्डनमध्ये इतका सुंदर पालक आलाय.
हो का?
हो,
मग चल बघू आणि आपण काही तर त्याचीच आज रेसिपी करूया का?
नक्की नक्की चालेल ना.
काय मस्त पक्षी ओरडतोय. <laughs> नमस्कार, मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण सकाळी बघितलंच की आपल्या टेरेस गार्डनमध्ये सुंदर असा ताजा ताजा पालक आपण काढून आणलाय. तर आज आपण बघणार आहोत पालक पुलाव ही रेसिपी. पहिली स्टेप म्हणजे 1 कप तांदूळ आपल्याला 30 मिनिट भिजवून ठेवायचा आहे.
हा आता आपण अर्धा तास भिजवलेला तांदूळ शिजवून घेऊयात. तर त्याच्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये 8 कप पाणी घेतलंय. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण तांदूळ टाकणार आहोत. तर आता पाण्याला आपल्या उकळी आले तर ह्याच्यामध्ये आपण तेल आणि खडा मसाला घालून घेऊयात.
त्याच्यामध्ये 1 टीस्पून तेल, त्याच्यानंतर 1 दालचिनीचा तुकडा, 1 स्टार मेज किंवा बादलफूल पण म्हणतात ह्याला, तो एक घालूया आपण, 1 लवंग आणि 1 हिरवा वेलदोडा.
आता हा मी भिजवलेला तांदूळ त्याच्यामध्ये घालते.
हा तांदूळ 30 मिनिटं भिजवल्यामुळं काय होतं की हा राईस शिजायला वेळ खूप कमी लागतो. साधारण 5 ते 7 मिनिटातच आपला हा राईस मस्तपैकी शिजणार आहे.
आता हा तांदूळ आपला 5 मिनिटं हाय फ्लेमवरती शिजलेला आहे.
छान हा शिजलेला आहे.
अगदी छान शेवयांसारखा दिसतोय ना, लांब लांब मस्त.
हो. आता मी गॅस बंद करते आणि हा तांदूळ आपण चाळणीमध्ये नितळायला ठेवूयात.
पालक राईस बनवण्यासाठी आता आपल्याला ग्रीन पेस्ट तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी आपण जे काही साहित्य काढलं होतं त्याच्यामध्ये आलं घालते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर 8 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि तिखट तुम्हाला कसं आवडेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी आता इथे साधारण 5 हिरव्या मिरच्या घेतल्या. त्याच्यानंतर आपण पाव कप पुदिन्याची पानं घेणार आहोत. त्याच्यामध्येच आपण घालणार आहे 1 कप कोथिंबीर, ही पण आपण धुवून छान स्वच्छ करून घेतली आहे. आता सुरुवातीला हे आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण पालकची पानं घालूया, म्हणजे हे पेस्ट छान होईल.
आता आपण पालक पाणी घालू.
आणि आता पालक पानं घालूया आणि आवश्यकता वाटेल तिथे एखादा टेबलस्पून पाणी घातला तरी चालेल, म्हणजे फाईन पेस्ट व्हायला मदत होईल. तर आपण थोडी थोडी पालकची पानं घालून हे मिक्सी करून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, म्हणजे ह्याची छान पेस्ट व्हायला लागेल. मस्त कलर आला ह्याला, आपण बघू शकता किती छान छान कलर आलाय. आता आपण स्टेप बाय स्टेप हे करतोय. पहिली स्टेप आपण तांदूळ भिजवून घेतला होता, त्याच्यानंतर आपण तांदूळ मस्त शिजवून घेतला, निथळून घेतला आणि आता हा थंड झालेला राईस जो आहे त्याला आपण 2 चमचे तेल, त्याच्यानंतर 2 चमचे मीठ आणि 2 चमचे लेमन ज्यूस, लिंबाचा रस आपण घालतोय. आणि हे सगळं या तांदळाला सगळं छान लावून घ्यायचं, जेणेकरून आपला नंतर जेव्हा राईस आपण फोडणीला घालतो तेव्हा प्रत्येक राईसला मीठ खूप छान लागलेलं असतं. तर त्याच्यासाठी आपण ही प्रोसिजर करतो. तर आता हे छान नीट असं मिक्स करून घ्यायचं याला.
हे हलक्या हाताने हलवायचं, म्हणजे तांदूळ मोडणार नाही आपला.
आणि हे सगळं आपण तांदूळ गार झाल्यानंतर करतोय. छान असा लांबट त्याचा हे आलेला आहे तांदळाचा आणि खूप छान मोकळा झाला आहे भात.
असं हलकेच आपण हलवून घेतलं याला. तर आता आपली पुढची स्टेप म्हणजे आपण हा पुलाव करायला घेऊया.
तर आता आपण पॅनमध्ये बटर घेऊयात.
त्याच्यामध्ये आता आपण खडा मसाला घालूया. हे बटर जे आहे ते खूप तापवायचं नाही आहे, जस्ट मेल्ट झालं की त्याच्यामध्ये 1 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 4 हिरवे वेलदोडे, 4 मिरी आणि 4 लवंग. थोडंसं परतून घ्यायचं.
ते छान
ते थोडंसं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा कप कांदा घालणार आहे, उभा चिरलेला. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की मग आपण पुढची गोष्ट घालणार आहे त्याच्यात.
आता हा कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन रंगावरती होतोय. आता आपण याच्यामध्ये पुढचं साहित्य टाकूया स्मिता.
हे आपण अर्धा कप वाटाणा आणि फरसबी हे बॉईल करून घेतलेलं होतं.
हां बरं, छान आता हे बटर आणि कांद्यामध्ये त्याला मिक्स करून छान भाजून घेते.
कॉम्बिनेशन किती छान दिसतंय ना, पांढरं आणि हिरवं.
छान दिसतंय हिरवं. आता पुलाव पण किती छान दिसणार आहे ना, ग्रीन ग्रीन. साधारण 2 ते 3 मिनिटं लागते भाजायला. आपण पुढे टाकू.
आता ही आपण मगाशी ग्रीन पेस्ट करून घेतली होती, ती आता आपण घालूया,
मस्त. साधारण त्याला 2 ते 3 मिनिटं आपण छान ही पेस्ट परतून घेऊया.
कारण आपण पालक कच्चा घेतला होता ना, त्यामुळे थोडंसं
कच्चा घेतला तर त्यामुळे त्याला छान छान भाजून घ्यायला.
सिमला घालू त्याच्यामध्ये.
हो, झालं तर झालेलं आहे, तेल सुटलं. साधारण हे सगळं व्हायला मला ते 5 मिनिटामध्ये होतं आहे सगळं. आता ही पालकची प्युरी सिमला छान परतून झालेली आहे. याच्यामध्ये आपण आता राईस टाकू.
काय मोकळा झालाय ना राईस एकदम.
मोकळा झालाय मस्त. हो, गवा सुटले. आता हा हाय फ्लेमवरती 2 मिनटं परतून घेतला आणि ह्याला आता आपण वाफ द्यायला ठेवूया एक 2 मिनटं लो फ्लेमवरती.
आता आपल्या राईसला वाफ आलेली आहे, तर ह्याचं आपण आता प्लेटिंग करूयात.
तर आपण आज पालक पुलावा ही रेसिपी बघितली. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की करून बघा आणि आमच्या YouTube, Instagram, Facebook चॅनेलला नक्की Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आमच्या SS Cookingz चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.